नंबर 4 असे गाण्याचे खूप खूप मजा है.
ऐसे नाही, तुम्हा सगळ्यांचं
माझ्या गाण्याचं
marathi meghana या चॅनलमध्ये
मग गाण्याचे खूप खूप सारे
तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
नमस्ते खूप खूप चाहती है.
तर आज तुमचं welcome केलेलं आहे अनयने. सो प्लीज अनयसाठी तरी या चॅनलला सबस्क्राईब अँड लाईक करायला प्लीज विसरू नका. तर चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे वळूयात. तर आज मी बनवणार आहे तंदूरी रोटी. सो त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे 2 वाटी गव्हाचं पीठ. तुम्ही 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा किंवा दोन्ही वाटी मैदा देखील वापरून तुम्ही हे जे की तंदूरी रोटी बनवू शकता. पण इथं मी जसं की अनय देखील खातो म्हणून मी मैद्याचा वापर थोडा कमी करते. सो म्हणून मी इथं दोन्ही वाटी जे काही गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, 1 चमचा साखर, 1 Enoचं पॅकेट, सगळ्यात इझी जे काही अवेलेबल असतं. नाहीतर जर Eno अवेलेबल नसेल तर तुम्ही बेकिंग सोडा आणि baking powder देखील वापरू शकता. तर थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि सॉफ्ट असा डव जो आहे, जो की कणिक आहे, आपल्याला मळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथं छान अशी कणिक आपली मळून झालेली आहे. थोडंसं तेल लावायचं आहे आणि आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे एक 15 ते 20 मिनिटासाठी आणि पुन्हा एकदा एक 5 मिनिटासाठी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी छान अशी आपली कणिक मळून झालेली आहे. आणि तर या एवढ्या कणकेमध्ये तुमचे एक 7 ते 8 जे की तंदूरी रोटी आरामशीर बनतील. आणि आपल्याला जे काही गोळा जो आहे याचा नॉर्मली चपातीला आपण जेवढा घेतो तेवढा घ्यायचा आहे. फक्त चपाती एवढं पातळ असं लाटून नाही घ्यायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं. जसं की रेस्टॉरंटमध्ये देखील तुम्ही पाहिलं असेल, रोटी थोडीशी जे काही तंदूरी रोटी असते थोडीशी जाडसर असते. सो ही थोडीशी जाडसरच ठेवायची, चपाती एवढं पातळ असं लाटून नाही घ्यायचं. सो याच्यावरती तुम्ही कोथिंबीर किंवा काळं तीळ किंवा कलौंजी तुम्ही हे देखील याच्यावरती लावून थोडंसं, जसं की मी कोथिंबीर लावून लाटून घेतलं, तुम्ही त्या प्रकारे कलौंजी किंवा तीळ लावून देखील लाटून घेऊ शकता. किंवा जे काही लसूण आहे, लसूण देखील थोडंसं कट करून ते देखील तुम्ही लाटून घेऊ शकता. आता आपल्याला हे गरम गरम तव्यावरती हे टाकायचं आहे, बट त्याच्या आधी आपल्याला जी रोटी आहे त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे त्यामुळं चिकटली जाते तव्याला. आणि या प्रकारे उलटी करून जेव्हा वरती बबल्स येतात ना, त्याच्यानंतरच उलटं करून आपल्याला गॅसवरती या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. तव्यावर नसेल बनवायची तुम्ही याच प्रकारे तुम्ही कुकरमध्ये देखील बनवू शकता. सो या प्रकारे आपली इथं रोटी एकदम रेडी झालेली आहे. सो एकदम इझी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. हीच बाहेर रेस्टॉरंटमध्ये 30, 40, 50 रुपयाला भेटते, आपण इथं घरी एवढ्या इझिली बनवली. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी.
आणि आवडली असेल ही रेसिपी आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, एन्जॉय करत राहा, मस्त खात राहा आणि माझ्या व्हिडिओज पाहत राहा. बाय.